जय शिवराय मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक त्याचबरोबर जालन्याच्या सोडलेल्या भागांना विजांच्या कडकडाटामध्ये संध्याकाळपर्यंत आगमन होणार आहे. जालन्यातल्या अनेक ठिकाणी सकाळपासून हजेरी लागली तर काही ठिकाणी थोडा गॅप देत देत दिवसभर तो असाच पडणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की सोडलेले जे काही भाग होते खानदेशचे सर्व, आज त्याच भागांमध्ये अनेक ठिकाणी रात्रीच्या वेळेपर्यंत 14 ऑगस्टची ही जी काही रात्र असेल ते मेघगर्जनेची असणार आहे. मग तो दुपारही घेईल, संध्याकाळी घेईल, याची वेळेची मर्यादा नाही आहे. अहिल्यादेवी नगर परिसरातही ज्या भागांना तरसवलंय तितकाच तो बरसणार आहे आजपासून 14 ऑगस्टपासून. परवा सांगितले की एका दिवसात वातावरण चेंज होईल आणि नंतर पावसाची हजेरी लागेल. मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्र, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे जे काही भाग आहेत, पुणे, सातारा, पालघर, ठाणे, बीड जिल्हा, जालना जिल्ह्याबरोबरच परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव पट्ट्यांना सुद्धा अनेक भागांमध्ये कोणत्याही क्षणाला पाऊस हा आगमन करणार आहे. ज्यांना जास्त झालाय त्यांना सतावणार, ज्यांना कमी झालाय त्यांना तो उपयुक्त ठरणार अशी परिस्थिती आहे. गेवराई अंबड पट्ट्यापर्यंत ही रात्रीच्या वेळेला आज 14 ऑगस्टचा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. पावसाचं स्वरूप आता इथून पुढे 5-6 दिवस लगातार स्वरूपाचं राहणार आहे. त्यामध्ये गॅप थोडा 2 दिवस घंट्याचा, 3 घंट्याचा, एखाद्या दिवशी थोडं बुरबुर अशा पद्धतीचं राहील. विषय आहे विदर्भाचा. बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये शेतातून पाणी लोटेल अशी जळगाव खानदेशची देखील समावेश आहेच, नंदुरबार, शहादा, धुळ्याचा पण समावेश आहे. पण ही पाणी लोटण्याची किंवा वाहण्याची क्षमता आज थोडी कमी राहील, अनेक भागांना ती होईल सुद्धा, पण असं स्वरूप आता इथून पुढे त्यांच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. विदर्भातला बाबतीत बोलायचं झालं तर बुलढाणा, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ ह्या भागांचाही समावेश अनेक ठिकाणी पावसाचा आहे. फक्त काय आहे की लवकर त्यांना झालाय, आम्हाला उशीर झालाय हे करू नका. आजची रात्रीपर्यंत अनेक भागांमध्ये हा पाऊस धुमाकूळ घालणार आहे आणि पुढचे 4 ते 5 दिवस राज्यात सगळ्या भागांचा समावेश हा धुवाधार पावसाचा होणार आहे. पुढचे 2 दिवस असे आहे की पावसामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश परिस्थिती निर्माण होण्याचे चान्सेस आहेत. काही भागांना मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि खानदेशमध्ये अशी पूर परिस्थिती निर्माण देखील होऊ शकते, पण यांचा समावेश तालुक्यानुसार 10-5 10-5 गावांचा राहील, त्यामुळे सगळ्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही. पश्चिम महाराष्ट्राचं चित्र हे आजपासूनच पलटणार आहे. खानदेशचं चित्र तर त्यांनी 2 महिने पाहिलं नसेल असा पाऊस आजपासून 2 दिवसात चांगल्या पद्धतीने होणार आहे. मराठवाड्यामध्ये परभणीतल्या काही भागांना सोडलं होतं, पालमपूर्णा भागांमध्ये सोडलं होतं, या भागांना देखील सोडलेल्या आज परेशान पाऊस करणार आहे. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने होणार आहे. मित्रांनो, अनेक माध्यमांनी आपल्या तारखा देखील चेंज केल्या, तुम्ही त्या पाहिल्या आहेत. त्यामुळं आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती नवीन आहोत, तुमच्या सपोर्टची, तुमच्या साथीची अत्यंत गरज आहे. लाखो करोडो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा. माझे व्हिडिओ घेऊन, माझी माहिती घेऊन कॉपी पेस्ट यूट्यूबर असतील, अनेक गोष्टी करताय, त्यांनाही सपोर्ट करा, पण चुकीच्या थंबनेलला मात्र सपोर्ट करू नका, ज्याचा परिणाम माझ्या अंदाजावरती किंवा माझ्या फोटो दाखवून केलेल्या अंदाजावरती होतो, हे तुम्हाला ठाऊक आहे. त्यामुळे प्रत्येक कान्याकोपऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम तुमचं आहे. हे जे काही 45,000 42,000 अवघ्या एका महिन्यात तुम्ही सपोर्ट केला, हे 1 लाखापर्यंत एका आठवड्याच्या आत पोहोचलेच पाहिजे, हा तुमच्याकडनं विश्वास असेल. जय शिवराय, धन्यवाद. आणि जाता जाता एवढंच सांगेन की माहितीमध्ये काही सांगायचं राहिलं असतं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्हाला रिप्लाय देईल आणि ज्यांना रिप्लाय दिला त्यांनी त्यांच्या भागातल्या कमेंटकडे लक्ष देऊन पाहायचं आहे. जय शिवराय.